रिया, रिया, तू तू उठून कशाला बसली? हा, हे बघ, डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितलंय ना. हा, झोपून घे, झोपून घे ना. हे हे रडते कशामुळे तू? रडू नकोस, अजिबात रडू नकोस बरं.
आदित्य, तुम्ही पण माझ्याशी का खोटं बोललात? सगळे माझ्याशी का खोटं बोललात? सांगा ना, का खोटं बोललात? आदित्य, आपलं बाळ राहिलेलं नाही आदित्य, आपली सगळी स्वप्न धुईला मिळाली आदित्य.
रिया, हे बघ रिया, असं काही होणार नाहीये. हा, हे बघ, आपल्या आपल्या नशिबात जे देवाने लिहिलेलं होतं ते झालं या. आता तू त्याचाच विचार करत बसणार आहे का? हा, अगं तू सुखरूप आहे माझ्यासाठी खूप आहे. हे बघ, माझी बायको सुखरूप आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो रिया. मला मला आहे ना, तू असं रडलेली किंवा हे असे दुःखात नाही पाहिजे रिया. हा, तू हे बघ, तू आहे ना ह्यातून सावरायला पाहिजे. हा, आणि कशामुळे लपवलं ही आम्ही तुझ्यापासून कशामुळे लपवलं तुला माहित नाहीये का? अगं तुझी तब्येतच बरोबर नाहीये म्हणून आम्ही हे लपवलं. तुला सांगणारच होतो कधी नाही कधी, पण मला सांग बरं, लगेच सांगणं गरजेचं होतं का? हा, त्या संजनाने येऊन सांगितलं. पण हे बघ, तुला ह्यातून आहे ना बाहेर पडायचंय, सावरायचंय. हा, आपण आहे ना, हे बघ, आपण परत आई बाबा होणार आहे. हा, नाही असं नाहीये, पण पहिलं तब्येत सांभाळायचं आणि आता बाळाचा विचार सध्या करायचा नाहीये. हं? आपण आहे ना, तू व्यवस्थित हो, तू चांगली व्यवस्थित नीटनीटकी हो. आपण लांब कुठंतरी तुझ्या आवडीच्या ठिकाणी फिरायला जाऊ. हं? रडू नको बाळा, तू रडू नको. माझ्यासाठी तू जग आहे, माझं सर्वस्व आहेस तू. तू रडू नको बघ असं.
आदित्य, सांगा ना, मी कसं सावरू सांगा ना. हा, मला आहे ना खूप टेन्शन येतं हो. हा, मी किती काळजी घेतली होती ना हो. देवाने माझ्यासोबतच असं का केलं आदित्य? हा, मला आता कुठं फिरूशी नाही जाऊ वाटत. हा, माझं सगळं सुख आहे ना देवाने हिरवून घेतलं, मला दुःख टाकलं माझ्या पदरात. मी असं काय गुन्हा केला होता? हा, काय पाप केलं होतं आदित्य, आपल्यासोबत असं झालं?
हे बघ रिया, तू तू स्वतःची काळजी घे आणि सारखा सारखा ती विचार करू नकोस. तू पहिलं व्यवस्थित पाहिजे मला. हा, तू तू असं रडू नकोस बरं.
बिचारा जावाई चांगलाय, उगाच बोलले मगाशी जावायला, पण ते जावायची बहीण मुर्दा बसवला, तिच्यामुळे सगळं माझी पोरगी एवढी हे झाली. देवाने माझ्या पोरीच्या नशिबात असं लिहिलं हाय ते हाय. हा, ती नणंद पण चांगली नाहीये, नशीब नवरा तरी चांगला आहे. आदित्य, आदित्य, तुम्ही तरी मला नाही ना सोडून जाणार हो. बघा ना माझं बाळ. हा, मी पोटात असताना मी तिला किती बोलत होती, मी त्याला म्हणत होती लवकर बाहेर ये, हा, मला तुझं हे नाव ठेवायचंय, मला खूप लाड करायचे आहेत तुझं, हा, मी तुला हे खेळणे आणणार, ते कपडे घेणार वगैरे वगैरे. मी किती त्याच्यासोबत बोलत होती, किती बोलत होती आणि त्याला म्हणत होती लवकर बाहेर ये, आपल्याला खूप फिरायला जायचंय लांब लांब. सगळ्यांना किती काय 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 स्वप्न दाखवलेले, पण त्या बाळाने माझं अजिबात ऐकलं नाही हो आदित्य. मला सोडून लांब दूर गेलं माझं बाळ, दूर गेलं माझं बाळ. आदित्य प्लीज, तुम्ही सुद्धा असं काही करू नका माझ्यासोबत आदित्य.
बघ रिया, तू तू शांत झोप आता, रडू नकोस. हं? मी आणि तू काय बोलते येड्यासारखं की मी तुला सोडून जाईल म्हणून? मी कुठं सोडून नाही जाणार. मी तुला सांगितलं ना, मी ऑफिसून घरी आलो ना त्यावेळेस आहे ना अक्षरशः मला कळायला कळायला मी इकडे धावत पळत आलोय, माहितीये का? ज्यावेळेस कळालं संजनाने असं सांगितलं, लगेच इकडे आलो पळत, माहितीये का? हे बघ रिया, तू लवकर नीट हो बघ, लवकर नीट हो. आपण लांब कुठंतरी दोघंच फिरायला जाऊ, हं? सगळं तुझ्या मनासारखं, सगळं तुला जिथं आवडेल ना तिथं आपण फिरायला जाऊ, हं? फक्त बाळा तू नीट हो बरं आधी हं? नीट हो, माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे बाळा तू.
हो आदित्य, मला पण लवकर नीट व्हायचंय. आदित्य, तुम्ही ना, तुम्ही इथंच राहा ना, तुम्ही नका घरी जाऊ, इथंच राहा ना माझ्यापाशी. मला ना तुम्ही असल्यानंतर मला कसलं टेन्शन येत नाही, मला रडायला पण नाही येत, मला कोणाची पण आठवण येत नाही. आदित्य, तुम्ही राहा ना इथं 2-4 दिवस माझ्यासाठी, प्लीज.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. हं? मी राहतो राहतो, तू म्हणते ना हा? तर ठीक आहे, मी राहतो, टेन्शन घेऊ नकोस, हं? हं? तू तू पहिलं नीट हो. आपल्याला आपल्याला लांब कुठंतरी फिरायला जायचंय म्हणलं ना मी, हं? बरं तू काय खाल्लंय का? हां, खाऊन घेते का? मला पण भूक लागली, आपण दोघं जेवायचं का?
हो आदित्य, जेवूया आपण.
उठ उठ, मी तुला माझ्या हाताने भरवतो आणि थोडासा आराम कर. मी इथं राहतोय म्हणजे माझ्यासोबत गप्पा हाणत बसायचं नाही, हं? झोपायचं, आराम करायचा, गोळ्या औषध घ्यायचं आणि लवकर सगळं आहे ना व्यवस्थित कवर व्हायचं, हं? नीट व्हायचं लवकर. आपल्याला आपल्या घरी जायचंय आणि मग तिथून आपण फिरायला जाऊ, हं?
नाही नाही, माझ्या पोरीची काय म्हणजे काय तुला काय वाटलं माझी पोरगी खेळ नाही का? हा नाही, जेव्हा पाहिजे म्हणलं की तिला घ्यायचं, नाही म्हणलं की लगेच भंगारवाळ्यामध्ये फेकायचं. हा माझी पोरगी तुम्ही काय काय ठरवलंय काय? माझ्या पोरीचा जीव घ्यायचं ठरवलंय का? तुझ्या आईला विचार जाऊन सनी, तुझ्या आईला विचार की माझी पोरगी इथं कसं काय म्हणून. हा ज्यावेळेस तुझा ऍक्सिडेंट झाला होता का नाही, माझ्या पोरीने मला फोन केला होता, पण मी नाही बघायला आली. काय बघायला जायचंय शत्रूला बघायला काय जायचंय? हा आणि माझी पोरगी एवढी अक्षरशः धावत पळत बघायला चालली होती, तर तुझ्या आईवर तोंड करून काय म्हणली ना ते आधी विचार पहिलं, मी सांगत नाही, तू तुझ्या आईला विचार. हा माझी पोरगी इकडे माहेरला कशामुळे या? हा माझं ऐकत, माझं काय ऐकत होती का नाही ना? पण अक्षरशः माझ्या पोरीला विचारलं तेव्हा तिने बळबळ तिला शपता घातल्या ना, तेव्हा बळबळ सांगितलंय सासूनी सासूनी हाकलले घराबाहेर म्हणे, तुझ्या आईला विचार नीटनेटकं जाऊन सनी. हा सून पाहिजे का नको म्हणून आधीच विचार तिला आणि मग इकडे ये, कळलं का? आमची सारखी सारखी इज्जत घालवायला इकडे येऊ नको वर तोंड करून सनी तू.
अहो पण सासूबाई, सासूबाई मला माहीत नाहीये, म्हणजे माझा ऍक्सिडेंट झाला आणि म्हणलं तनया कसं काय मला बघायला नाही आली, म्हणून मी इकडं आलो. तर तुम्ही म्हणताय की माझ्या आईची आणि तनयाची भांडणं झाली. मला ह्यातलं काहीच माहीत नाहीये. आईने सांगितलं की तनया म्हणली की मला नाही राहायचं, हे असं काहीतरी सांगितलं. हे बघा सासूबाई, मला खरंच माहीत नाही काय झालं काय नाही. मला एकदा तनयासोबत बोलायचंय, मला तनयाला विचारू द्या काय झालं काय नाही. मी माझ्या आईला पण विचारतो ना, पण पण हे बघा सासूबाई, फक्त माझ्या बायकोला मला 5 मिनिटं भेटू द्या, मला विचारायचं तिला काहीतरी.
हे बघा, मी तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? का पोलीस स्टेशनमध्ये आहे ना, परत फोन करून लाव पोलीस स्टेशनमध्ये. हा, काय असल्या माणसाला किती पोलिसामध्ये जरी पाठवलं, काय झालं तर हे आहे ना, शेवटी किती जरी काय केलं तर शेवटी सुधारण्याच्या लायकीचेच नाही येते. सांगितलं ना, माझ्या पुरीला भेटायची काही गरज नाहीये. माझी पुरगी घरी नाहीये, ती माझ्या बहिणीच्या तिकडे गेली आहे. समजलं ना? कुठून बोलू तेव्हा कुठं कुठून भेटू? माझी पुरगी नाही येत नाही घरात, तू जाऊ शकता या. हं? आणि हे सगळं माझ्या पुरीला विचारण्याऐवजी का नाही काय विचारण्याऐवजी स्वतःच्या आईला विचारायचं.
हे बघा मामी, मला माहित आहे की तनया घरातच आहे आणि तुम्ही मला भेटून देत नाही. मी तनयाला नाही नाही घेऊन जात नाही. फक्त मला एकदा विचारू द्या की मी ज्यावेळेस ऍक्सिडेंट झालं होतं मला, तर तू भेटायला का नाही आली किंवा आई काय बोलली तुला? म्हणजे माझी आई चुकली असेल मान्य करतो ना मी, माफी मागतो मी. पण हे बघा, आमचा संसार आता आता कुठं चांगलं चांगलं चालायला लागलाय मामी. ऐका, तुम्ही थोडं समजून घ्या. मला फक्त 5च मिनिटं भेटू द्या, फक्त 5च मिनिटं.
ए, तुला सांगितलेलं कळत नाही का एकदा? हा, नाही आता आहे ना, एवढा आरतुरा बोलते तर एवढा पान उतरा करते, जावाई सुद्धा मानत नाही तरी पण आहे ना, खरं अक्षरशः तुमच्या लोकांना कळतच नाही का एकदा सांगितलेलं? हा, माझी पोरगी नाहीये, माझ्या तिकडं तिच्या मावशीकडे गेली सांगितलं ना, घरात नाही आणि कुठून भेटू? हा, 5 मिनिटं काही इथं नाहीच तर कुठून भेटणार हे करणार आहे तेव्हा? हा, सांगितलेलं कळत नाही का? जावा इथून, इथून जावा. इथं आमच्या इथं भावकीमध्ये तमाशा करू नका, जावा इथून.
हा, हॅलो, कोण बोलतोय?
ओळखला का? हा, नाही नंबर नव्हता तुमचा, नंबर नव्हता, शोधून काढला मी, घेतला कुणाकडून तरी. हं?
नंबर नव्हता. हे बघा, कोण बोलतोय तुम्ही ते सांगा मला. मला माहित नाही आणि तुम्हाला ओळखत पण नाही. कोण बोलतोय, कोण, काय काम आहे?
रियाची आई बोलती मी. माझ्या रियासोबत जे काय तुम्ही केलं ते काय झालं? हं? आनंद झाला का तुम्हाला? तुमची पण बायको प्रेग्नेंट आहे, लक्षात ठेवा. हा, एका लहान बाळाचा तुम्ही खून केलाय, खून. तुम्हाला दारू पिऊन गाडी चालवताना लाजा कशा वाटत नाहीयेत? हा, दुसऱ्याचा जीव घेता.
हा, नाही नाही, हे बघा काकू, काय झालं की म्हणजे तुमच्या पोरीचा ॲक्सिडेंट झाला मान्य आहे मला, पण मला पण थोडं डोक्याला लागलं होतं आणि तुमच्या ह्याला पण लागलं होतं पोराला, पण माझी काही चुकी नव्हती, म्हणजे चुकी माझी होती. हे बघा, मी माफी मागतो, मी माफी मागतो की तुमच्या पोरीसोबत असं व्हायला नाही पाहिजे होतं. मला कळालंय, मी गुन्हेगार आहे, तुमचा गुन्हेगार आहे बघा. तुमची पोरगी प्रेग्नेंट होती आणि माझ्यामुळेच पोटावर पडली आणि तिचं तिचं बाळ राहिलेलं नाही आहे माझ्यामुळं. मी खून केला, मी मान्य करतो ना, मी लहान बाळाचा खून केला मान्य करतो, पण मी जाणून बुजून नाही केला, चुकून झाला. मला सुद्धा त्याचा खूप पश्चाताप आहे. काय करू सांगा ना. हा, काय करू, माझं डोकं चालत नाही बघा काकू. हे बघा, तुम्ही जी शिक्षा शिक्षा दिल ना ती मी भोगायला तयार आहे बघा. शिक्षा दिल ती भोगायला तयार आहे मी.
बापरे, बाळूजीचा ऍक्सिडेंट झालाय आणि कोण प्रेग्नेंट, कुठली मुलगी प्रेग्नेंट आणि तिचं बाळ बाळूजीमुळे वारलंय. बापरे, हे काय नवीन? हा, मला तर असं वाटलं नॉर्मली ऍक्सिडेंट झाला असेल, पण बाळूजीच्या हातून एवढं मोठं पाप झालंय. देवा. होय, तुम्ही शिक्षा भोगायला तयार आहे होय? आणि तुम्ही जर शिक्षा भोगून सनी हा माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये सुख येणार आहे का? हा, तिचं बाळ जी गेलेलं आहे ती येणार आहे का परत? परत तुम्ही भरून देणार आहे का? एका त्यांनी दुनिया सुद्धा बघितली नाही, तुम्ही त्याचा जीव घेतला, माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये दुःख पेरलं. हा, तुम्ही सुखाने जगाल का? सुखाने जगाल का म्हणते मी. हा, हे बघा, सुखाने कोणी जगत नसतं. काय केलं होतं माझ्या पोरीने? हा, तिच्या आनंदावर अक्षरशः विरजण टाकलं तुम्ही. हा, तुम्हाला पण मागं पुढं असेल ना कुणी कुणी असेल, तुमच्या पण आयुष्यामध्ये ना दुःखच येईल. हा, तुम्हाला सुद्धा अक्षरशः लेकरा बाळाचा आहे ना आनंद घेता येणार नाहीये. माझ्या पोरीच्या आयुष्यामध्ये दुःख पेरलं ना, आणि म्हणे मी शिक्षा भोगल, शिक्षा भोगून सनी माझ्या पोरीचं सुख येणार आहे का?
हे बघा, हे बघा काकू, माझ्याकडून चूक झाली मान्य करतो ना मी. काकू, मला सुद्धा लई वाईट वाटतंय व, एवढ्या चिमुकल्याचा माझ्यामुळे जीव गेलाय. पण काकू, माझी पण काय म्हणजे काय करू, मला काहीच कळणार नाही. हे बघा काकू, तुम्ही माझ्या पोलीस केस करा, काय पण करा, तुम्ही हाना मारा, मला मारून टाका, तसं पण माझ्या आयुष्यामध्ये मला अक्षरशः जगायचं वैताग आलाय त्याची आईला. हे बघा, हे बघा काकू, मान्य करतो की तुमच्या तुमच्या पोरीच्या आयुष्यामध्ये दुःख माझ्यामुळे झालंय, पण मी मुद्दामून खरंच केलं नाही. मला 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 काही दुश्मनी का तुमच्या पोरीशी? माझी काही दुश्मनी का सांगा बरं? आहे का दुश्मनी? नाही हो, नाही. आणि एवढ्याशा चिमुकल्याचा जीव मी घेईल का सांगा बरं? दुश्मन जरी माझा किती कठोर दुश्मन असला तरी मी असं वागणार नाही हो काकू, समजून घ्या काकू. मी मी काय करू सांगा? तुम्ही मला शाप देताय, तुम्ही मला अक्षरशः तुमची तळतळ ही सगळी, मी पण मला माहिती आहे मी पण सुखाने नाहीये, दुःख आहे माझ्या आयुष्यात, पण माहित नाही अजून देवाने जास्त दुःख दिलं तरी चालेल.
अरे माझी तळतळाट आहे तळतळाट, माझ्या पोरीच्या आयुष्याचं वाटोळं केलं. आ, एवढीशी अक्षरशः किती स्वप्न रंगवली होती, तिला पोरग झालं, अक्षरशः ती रडतीया. माझ्या पोरीच्या जीवाला सुद्धा धोका आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय. कधीच सुखाने नाही जगणार तू, कधीच. वाटोळं वाटोळं होईल तुझं.
हे बघा, हे बघ, हॅलो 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 हॅलो.
बाळूजी, कुणाचा ऍक्सिडेंट झालाय बाळूजी? काय झालंय तुमच्यामुळे बाळूजी?
तनया, तनया, तू तू आहे का घरी? हा, तू मामी म्हणत होती की तू तू मावशीकडे गेली आहे. तनया, मी तुझ्या पाया पडतो, घरी चल ना, घरी चल ना. मला मला अक्षरशः ना जगूशी वाटत नाही. हे बघ, हे बघ तनया, आईचं आणि तुझं काय झालं का? हा, तू कसं काय आली? माझा ॲक्सिडेंट झाला, तू फोनवर तर व्यवस्थित बोलली होती ना? हा, मग शांता काकूने फोन केला होता तुला ॲक्सिडेंट झाला म्हणून, तुझं आणि माझं बोलणंच नाहीये. हे बघ, हे बघ तनया, तुझी गरज आहे का मला आत्ता? आता मला तुझी गरज आहे आणि तू जर माझ्यासोबत नाही ना आली तर मी जगत नाही का, मी जगत नाही का, मी मी राहतच नाही बघ, मी मी मरतोय बघ. मला लय टेन्शन आलंय बघ तनया, तू मला सोडून आली, माझ्या हातून खूप मोठा गुन्हा झालाय, पाप झालाय. मी सगळं सविस्तर सांगतो, घरी चल ना का आपल्या, चल ना का घरी, माझ्या हातून लय मोठा गुन्हा झालाय.
अहो बाळूजी, पण काय झालंय? कोणाचा ऍक्सिडेंट झालाय आणि कोण प्रेग्नेंट होतं? तुमच्यामुळे कसं काय तिचं बाळ गेलंय? बाळूजी, तुम्ही ज्यावेळेस कॉलवर बोलत होता त्यावेळेस मी सगळं ऐकलं, पण कोण मुलगी, कोणाचा फोन होता, कुठली काकू? बाळूजी, असं कसं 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 झालं तुमच्याकडून बाळूजी? त्या त्या मुलीचं बाळ गेलंय हा?
हो तनया, माझ्यामुळं त्या मुलीचं बाळ गेलेला का, बाळ गेलेला का त्या चिमुकल्याचा ग, माझ्यामुळे जीव गेला का तनया. मी तुझी सुद्धा काळजी घेतली नाही, आपल्या बाळाची पण काळजी घेतली नाही. देवाने मला शिक्षा दिली बघ ना. मला मला लय टेन्शन आलंय ग, लय टेन्शन आलंय. माझ्यामुळे ना, माझ्यामुळे ती पोरगी रडतील का, त्यांनी लय स्वप्न रंगवली होती का, आणि सगळं सगळं त्याची आईच्या गावात माझ्यामुळे झालेलं का तनया. तू आपल्या घरी चल ना, चल ना. तुझी नाईची काय भांडणं झाली काय सगळं मी मी घरी गेल्यानंतर बघू ना आपण काय ते. चल ना इथून नका तू.
सॉरी बाळूजी, मी नाही येऊ शकत. आई म्हणत होत्या, तुमची आई मला बोलत होती की तू पांढऱ्या पायाची, तू माझ्या पोरासोबत लग्न केलं ना म्हणून माझ्या पोराला सारखं जेलमध्ये जावं लागतंय, ऍक्सिडेंट होतोय वगैरे वगैरे असं काय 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 आई म्हणत होत्या. मला कसं येऊ वाटेल सांगा बरं? मी आपशी गुण आहे असं म्हणत होत्या. मग सांगा बरं बाळूजी, मी कसं येऊ? आईना काय झालंय? आई आधीच कधी चांगल्या बोलतात कधी वाईट बोलतात ते. मला कसं येऊ वाटेल सांगा बरं? मी नसते येत बघा. पण ते जाऊ दे सगळं. कोण मुलगी सांगा ना, कोणामुळे झालंय हे सगळं आणि काय झालंय?
सांगतो, सगळं सांगतो. तू तू शांत काकूला ओळखते ना? त्यांच्या गावामध्ये जी मुलगी आहे ना.
बाळूजी, बाळूजी रडू नका. चला घरात चला, आतमध्ये घरात बोलू आपण, हं? चला, मला माहित आहे तुमचा आई अपमान करणार आहे. मी आईला सांगते समजून काय सांगायचंय ते, हं? चला तुम्ही घरात घरात बसा, हातपाय तोंड धुवा, पाणी प्या. सविस्तर सांगा मला नक्की काय झालंय काय आहे, हा? सविस्तर नीट सांगा मला, हं? चला घरात चला आतमध्ये.
नाही नाही, नको तनया, मी मी घरात येत नाही. मामींना मी पहिल्यापासून आवडतच नाहीये आणि घरात आलो नंतर मग मामी मला लय बोलतेल आणि मला ते नको या. मामीला नाही आवडत तर मी नाही येते. मी तुला जे काही सांगायचं हे तर सांगतो तनया.